स्वामींचा संदेश. महाशिवरात्रीला आर्थिक समस्या दूर करण्यासाठी या चार वस्तूंचे दान करा. पहिली, तुपाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचा लेप लावल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. याशिवाय त्या दिवशी तूप दान केल्यास तुमचा त्रास टळू शकतो. तसेच तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर ती देखील दूर केली जाऊ शकते. दुसरे, दुधाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला दुधाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी दूध दान करतो त्याच्या कुंडलीतील अशक्त चंद्र बलवान होतो आणि त्या व्यक्तीला मानसिक शांती मिळते. तिसरे, काळ्या तिळाचे दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करावे. काळे तीळ दान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पत्रिकेतील पितृदोषही दूर होतो. या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने तुमचे प्रलंबित काम पूर्ण होण्यास सुरुवात होते. चौथे, कपडे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला कपडे दान केल्याने तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होते, घरातील धनाची वाढ होते, कर्जमुक्ती होते आणि भगवान शंकराची कृपाही होते.